नवापूर तालुक्यातील खांडबारा गावापासून पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या भादवड गावात दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षीही तुळसा माता यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न. नवापूर तालुक्यातील सर्वात मोठी यात्रा तसेच शेवटची यात्रा म्हणून ओळख आहे. यावर्षीही ग्रामस्थांची बैठक घेऊन यात्रा उत्सव भरविण्याचा निर्णय घेण्यात आला होता. या पार्श्वभूमीवर सव्वीस मे दोन हजार चोवीस ते अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस या तीन दिवस ही यात्रा उत्सव भरविण्यात आला होता. या तीन दिवसीय यात्रा उत्सवात आदिवासी बांधव भगिनी आपल्या मानमानता नवस फेडण्यासाठी, भाविक दर्शनासाठी तर व्यापारी मंडळींनी यात्रोत्सवात व्यापार करण्यासाठी मोठ्या प्रमाणात दाखल झाले होते. या तीन दिवसाच्या यात्रोत्सवात मनोरंजनाचे साहित्य, खाद्यपदार्थ यांच्या माध्यमातून लाखोंची उलाढाल होत असते. तीन दिवस सुरू असलेल्या यात्रोत्सवात पोलिसांचा चोख बंदोबस्त व ग्रामपंचायत प्रशासन तसेच ग्रामस्थांच्या नियोजनामुळे यात्रा आनंदाच्या वातावरणात अठ्ठावीस मे रोजी संपन्न झाली. Bureau report, Navapur Express News, Navapur.